तुम्ही ठिबक सिंचन केलंय आणि आताही हाताने खतं देतात का झाडांना तुमच्या शेतामध्ये? ते एकदम चुकीचं करतायत, कारण सध्या मजूर भेटत नाही शेतामध्ये आणि हाताने जेव्हा खतं देतात ना तर ते खत तुमच्या पिकाला कमी आणि तणा. तुम्ही ठिबक सिंचन केलंय आणि आताही हाताने खतं देतात का झाडांना तुमच्या शेतामध्ये? ते एकदम चुकीचं करतायत, कारण सध्या मजूर भेटत नाही शेतामध्ये आणि हाताने जेव्हा खतं देतात ना तर ते खत तुमच्या पिकाला कमी आणि तणाला जास्ती भेटतं. जर तुम्ही ठिबक केली असेल आणि अशा प्रकारची फर्टिलायझर टँक जर तुम्ही जोडली तर बिना मजूर तुम्ही आरामात तुमचे खतं ठिबकच्या माध्यमातून डायरेक्ट झाडाच्या मुळाजवळ देतात ना, त्याच्यामुळे तुमचं तण पण येत नाही आणि ते खत योग्य झाडाला भेटल्यामुळे तुमच्या पिकाची गुणवत्ता सुद्धा वाढते. ही बघा, ही फर्टिलायझर टँक आहे, इथून याला उघडतं, हिच्यात खत भरून द्यायचं आणि हे बघा, हे एक इनलेट आहे, हे आउटलेट आहे. हे इनलेट इथे टाकीला जोडलंय, हे आउटलेट इथून तुमच्या मुख्य पाईपाला जोडलंय, मध्यभागी एक कॉक आहे. तर याच्याने काय होतं, जशी मोटर सुरू झाली तसं हे पाणी हिच्यात येईल, जे खत होतं ते विरघडत राहील, जसं विरघडत राहील तसं ह्या पाण्याच्या मार्फत तुमच्या शेतामध्ये झाडाच्या मुळापर्यंत पोहोचेल. कुठल्याही प्रकारचा मनुष्य लागत नाही, मजूर लागत नाही आणि कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही हे खतं झाडांना तुमच्या पिकांना देऊ शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. ठिबक सिंचन, तुषार सिंचनबद्दल काहीही प्रश्न असेल तर तोही कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती द्यायचा प्रयत्न नक्की करेन.